आताच काही दिवसात पावसाळ्याला सुरुवात होणार, तरीही अजूनपर्यंत बेळगावमधील बळ्ळारी नाल्याची गाळ काढण्यात आलेली नसल्याने शेतकऱ्यांमध्ये चिंतेचं वातावरण आहे. संबंधित लोकप्रतिनिधींनी या संभाव्य समस्येची पाहणी करून शेतकऱ्यांचे रक्षण करावे, अशी मागणी शेतकऱ्यांनी केली आहे. होय, बेळगाव, अनगोळ आणि शहापूर, वडगाव, हलगा या भागातून बळ्ळारी नाला वाहतो. या नाल्यालगत असलेल्या जमिनींमध्ये खरीप हंगामात भाताची लागवड होते. त्याचप्रमाणे रब्बी हंगामात हरभरा, शेंगदाणा, गहू, भाज्या इत्यादींची शेती केली जाते. मागच्या वेळेस आमदारांनी बळ्ळारी नाल्याच्या विकासासाठी पन्नास कोटी रुपये मंजूर झाल्याचं जाहीर केलं होतं, पण आजतागायत कोणतीही कामे सुरू झालेली नाहीत. गेल्या अनेक वर्षांपासून गाळ न काढल्यामुळे पावसाळ्यात नाल्यात पाणी साचून त्यालगतच्या शेतांमध्ये पाणी शिरतं. त्यामुळे शेतकऱ्यांचं जीवन अतिशय कठीण झालं आहे, असे शेतकरी राजू मर्वे यांनी सांगितलं.
काय समस्या आहे?
गेल्या अनेक वर्षापासून हा बळ्ळारी नाला स्वच्छ करा आणि परिसरातील शेतकऱ्यांना दिलासा द्या म्हणून आम्ही कर्नाटक राज्य सरकारकडे संबंधित अधिकारी आणि बेळगाव जिल्हाधिकारी यांना वेळोवेळी निवेदन देऊन सुद्धा आजपर्यंत हा बळ्ळारी नाला झाला नाही. मागच्या भाजपा सरकार, कर्नाटक भाजपा सरकारनं आठशे कोटी रुपये सँक्शन करतो म्हटलं, पण त्याच्यातला एक पैसा पण सँक्शन झाला नाही. आणि त्यानंतर आता एक काँग्रेस सरकार आल्यानंतर शेतकऱ्यांना निवडून दिलेलं सरकार आहे, त्या सरकारने विकास करतो म्हणून फक्त आम्हाला आश्वासन दिलेले आहेत. आमच्या या भागात दक्षिण भागाचे आमदार साहेब माननीय अभय पाटील साहेबांनी परवाच आम्हाला एक सांगितलं होतं की बळ्ळारी नाल्याचा विकास विकासासाठी पन्नास कोटी रुपये सँक्शन करणार म्हणून सांगितलं होतं. त्यांचं आम्ही अभिनंदन करतो, त्याबद्दल आमचं दुमत नाही. त्याचबरोबर माननीय आमचे पालकमंत्री साहेब जारकीहोळी साहेब यांनी सुद्धा बळ्ळारी नाल्याचा विकास करणार म्हणून एक शब्द दिला होता, पण आजपर्यंत पावसाळा आला, आता मे महिन्यापासून आता पंधरा तारखेपासून पाऊस चालू होतोय आणि आता आमची ह्याची पिकं पेरण्या पेरणी चालू होते, खरीप पिकं, तेव्हा लवकरात लवकर हा बळ्ळारी नाला साफ करून या परिसरातील अल्पभूधारक शेतकऱ्यांना वाचवा अशी आमची या संबंधित अधिकारी म्हणा आणि पालकमंत्री म्हणा आणि माननीय या भागाचे आमदार साहेब यांना आम्ही शेतकऱ्यातर्फे कळकळीची विनंती करतो की त्यांनी लवकरात लवकर हा बळ्ळारी नाल्यातला गाळ, तात्पुरता गाळ आणि हे गाळ आणि त्याच्यातली जरा खोली वाढवल्यास शेतकऱ्यांना पिकं घेता येतील अशी आमची सर्व समस्त शेतकरी बंधूतर्फे एक हात जोडून कळकळीची विनंती आहे. त्यावेळेला हे म्हणजे एम पी इलेक्शन झालं त्यावेळेला माननीय हेबाळकर मॅडमने याचा थोडा एक त्याचा याचा गाळ काढला होता, तेव्हा थोडं शेतकऱ्यांना पिकं मिळाली. पण आता आणि परत हा गाळ भरल्यानंतर आणि परत एरेमाजा मागला झालेला आहे. तेव्हा सरकारनं आणि संबंधित अधिकारी किंवा आमदार साहेबांनी याकडे जाणीवपूर्वक गांभीर्याने लक्ष देऊन यातला गाळ काढून, तात्पुरता गाळ काढून शेतकऱ्यांना दिलासा द्यावा म्हणून मी का मागच्या वेळेला अकरा अकरा दोन हजार चोवीस ला माननीय जिल्हाधिकाऱ्यांना साहेबांना एक शेतकऱ्यांतर्फे, रयत संघटनेतर्फे एक निवेदन दिलं होतं आणि त्या निवेदनामध्ये लिहिलं होतं, बळ्ळारी नाला साफ करा आणि शेत शेतीमध्ये चाललेली बेकायदेशीर कामं थांबवा म्हणून सांगितलं होतं. आजपर्यंत त्याचा काही उपयोग झालेला नाही. म्हणून मी काल माहितीच्या अधिकारा अधिकारात माननीय जिल्हाधिकारी साहेबांना पत्र घातलेलं आहे. त्याचबरोबर कर्नाटक मुख्यमंत्री साहेबांना सुद्धा याबद्दल पत्र घालून त्यांना विनंती केलेली आहे की आमच्या भागाचे शेतकरी वाचवा आणि त्याला समाधान द्या म्हणून त्यांना सांगितलेलं आहे.
एकूणच पावसाळ्याचे संकट येण्यापूर्वीच ही संभाव्य समस्या दूर करावी अशी मागणी शेतकऱ्यांनी केली आहे. Sankalp Shinde, K M M Marathi, Belgaum.